सासोली प्रकरणी बाबुराव धुरी यांनी पारकर यांना समर्थन दिलं नाही. त्यांच्या विधानाबद्दल विचारलं असता Sandesh Parkar काय म्हणाले पाहूयात.
एक वर्ष जिल्ह्यातल्या अनेक संघर्ष मी केलेले आहेत, तुम्ही त्याचे सगळे साक्षीदार आहात. ओसरगावचा टोल जो जाचक होता या जिल्ह्यावर बसलेला, त्या जाचक टोलला म्हणजे दिवसाला सात लाख रुपये ते वा जे वाहतूक करणार होते लोक त्याच्याकडनं जमा करणार होते, म्हणजे महिन्याला जवळजवळ दोन कोटी दहा लाख रुपये असं करून बारा महिन्याचे एका वर्षाचे चोवीस कोटी रुपये झाले, दोन वर्षाचे पन्नास कोटी झाले, जवळजवळ पन्नास अठ्ठेचाळीस ते पन्नास कोटी झाले. हे पन्नास कोटी रुपये त्यावेळी आम्ही संघर्ष केला आणि तो टोल बंद पाडला म्हणून जनतेचे वाचले, तिथना वाहतूक करणाऱ्यांचे वाचले. कणकवलीचं नरलवे धरण आजही आपण बघा, त्या धरणाच्यामुळे मी आंदोलन केलं, त्या लोकांना चांगला जमीन भाव दिला, चांगला हे दिला आणि ते धरण अद्यापही त्या ठिकाणी सुरू झालं नाही, कारण त्यातल्या जनतेची मागणी पूर्ण झालेली नाही. करुळगड बावडा घाट, या बावडा घाटासाठी जवळजवळ एकवीस किलोमीटर मी अंतर कापलं, हजारो शिवसैनिकांना घेऊन, महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना घेऊन, आणि त्या कामाची सुद्धा त्या ठिकाणी चौकशी लावली. आपल्याला आठवत असेल बांद्यामध्ये तीस पंचवीस तीस वर्षापूर्वी ज्यावेळी हा जो काय मोपा एअरपोर्ट जो नवीन झालेला आहे, ह्या एअरपोर्टला गोव्याच्याच लोकांनी विरोध केला होता आणि त्यांना तो साऊथमध्ये हवा होता. आणि त्यावेळी मी एक हजार लोकं घेऊन, त्यावेळी नॅश राष्ट्रवादीचा लीडर होतो, एक हजार लोकं घेऊन मी बांद्यामध्ये उतरलो होतो. बांद्यामध्येच मोपामध्येच ते व्हावं आंतरराष्ट्रीय विमानतळ, ही आमची भूमिका होती, त्याच्यासाठी मी भांडलेलो होतो. तिथेही आम्हाला न्याय मिळाला. इतकंच काय तर रेडी पोर्ट, जे मायनिंग आणि रेडी पोर्टचा विषय होता, त्या रेडी पोर्टवर सुद्धा जोरदार धडक जनतेच्या लोकांना घेऊन त्यावेळी मी केलेली आहे. आणि म्हणून जिल्ह्यामध्ये मी काय सिंधुदुर्ग मर्यादित नेता नाही, मी महाराष्ट्रभर फिरतो, मी जिल्हाभर फिरतो, जिथं जिथं जनतेवर अन्याय होतो तिथं तिथं माझी भूमिका ही जनतेसोबत आहे, लढण्याची आहे. आणि माझ्या सहकाऱ्यांना पण मी सांगतो, तुम्ही पण माझ्याबरोबर या, आपण सर्वसामान्य जनतेला न्याय मिळवून देऊया. या ओरिजिन कंपनीच्या समोर आपलं ग्रामस्थांचं एक निर्धार समिती म्हणून कार्यालय स्थापलं आणि जवळजवळ चाळीस ते पन्नास गावचे प्रमुख लोक तिथं उपस्थित होते. त्यांनी मला बोलवलं आणि माझ्या हस्ते नारळ फोडून त्या कार्यालयाचं उद्घाटन केलं. एक लक्षात घ्या, सासोली ग्रामस्थांचा विश्वास हा माझ्यावर आहे, त्यांना जे कोण मदत करतात त्या सगळ्यांचा त्याच्यावर आहे. एकच या सगळ्याची लढाई मागचं एकच कारण आहे की सर्वसामान्य जनतेला जिल्ह्यातल्या न्याय मिळावा याच्यासाठीची ही लढाई आहे आणि हे आंदोलनापुरतं मर्यादित राहणार नाही. आम्ही भविष्यात सुद्धा कायदेशीर लढू, आम्ही सरकारच्या दरबारात न्याय मागू, रस्त्यावर उतरून त्या ठिकाणी संघर्ष करू, ही आमची भूमिका आहे. आणि महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते आहेत, आम्ही जे काय आहे ते उद्या आंदोलन करू. काहीतरी त्याच्यामध्ये असू शकलं तर ते असू शकतं ना, त्याला कुठे आपण बोलणार. ठीक आहे, ते माझे सहकारी आहेत, येतील माझ्याबरोबर, करू आम्ही एकत्र काम.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.